पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नेर तहसीलचे नायब तहसीलदार PP Taysande यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे लिहिले आहे की नवी दिल्ली येथील संसदेत 28 मेला वि. दा. सावरकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रशासनातील लोकांनी संसदेमध्ये कायमस्वरूपी असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांचे पुतळे हटवण्यात आले. एवढ्यावरच ते थांबले नसून देशाचा अभिमान व स्वाभिमान असणाऱ्या भारतीय राजमुद्रेलाही झाकल्यामुळे महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण राष्ट्रातील बहुजन बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. सदर संसदेत घडलेली घटना ही निंदनीय असल्याने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. ज्यांनी हे कृत्य केले त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतचे निवेदन संबंधित अधिकारी यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी अनिरुद्ध मुंदाने, प्रमोदिनी मुंदाने, गोपाल कोल्हे, वंदना कोल्हे, रविपाल गंदे, संदीप मसाळ, प्रशांत उधडे, शुभम तुपटकर, शालिनी सवदे, सुषमा वांगे, हर्षाली घोडे, आशिष घोडे, निखिल भागवत, जया तुपटकर व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
वीर सावरकरांच्या जयंतीच्या निमित्ताने जे दिल्ली सदनामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि तसेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुतळे हलवण्यात आले आणि त्याचबरोबर राजमुद्रा ही पण झाकण्यात आली. सावरकरांची जयंती करू नका असं आम्ही म्हणणार नाही, परंतु सावरकरांच्या जयंतीसोबत सोबत ज्या बहुजनांचे मन दुखवलेले आहेत त्या अहिल्यामातेने आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी समाजासाठी कुठलेच कार्य केले नाही का? देशासाठी त्यांचं कर्तव्य नाही का? मग तुम्ही त्यांचे पुतळे हलवून आमच्या बहुजनांचे मन का दुखवले? त्याचसोबत राजमुद्रा पण तुम्ही झाकलेली आहे. आणि हे सांगायचं तात्पर्य एवढं की तिथून 2 दिवसांनी अहिल्यामातेची जयंती होती, ती तुम्ही साजरी केली नाही, परंतु साजरी केली तर नाहीच आणि त्या आमच्या महिलेचा, अहिल्यामातेचा अवमानसुद्धा केलेला आहे. या निषेधार्थ आम्ही आज तहसील नेर येथे बहुउद्देशीय संस्था पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर यांच्या वतीने आत्ताच निवेदन देत आहे. आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छिते की जर तुम्ही असेच आमच्या बहुजनांचे जर मन दुखत राहाल, ज्या नेते आहेत ते आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांचे जर तुम्ही अपमान करत राहाल, वारंवार आम्हाला निवेदन देण्यास भाग पाडू नका. तुम्ही मुख्यमंत्र्यांना आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की इथून पुढे जर असाच होत राहिला तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही ते नेर तहसीलदारांसोबत आमचं निवेदन मांडून सगळ्यांच्या वतीने आम्ही हे मत व्यक्त करत आहोत. म्हणून कृपया जे प्रस्थापित लोक आहेत, ते प्रशासन आहे, यांनी ज्या ज्यांनी हे त्या दिवशी ते हजर होते त्यांच्या सर्वांवर कारवाई करावी, हीच आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे. इथे एवढे बोलते आणि थांबते.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.